पुण्यातील गुन्हेगारी जगामध्ये मागील काही वर्षात मोठा बदल दिसून येत आहे. एकेकाळी पोलिसांच्या मकोकाच्या कारवाईमुळे कुख्यात गुन्हेगारांच्या टोळ्यांचा अंमल संपल्यासारखा वाटत होता. सोनसाखळी चोर असो किंवा दुचाकी चोर, सर्वांवर कठोर मकोका लागू करून त्यांना कारागृहात डांबण्यात आले. परंतु या अतिरेकाचा अनपेक्षित दुष्परिणाम समाजात उमटू लागला आहे. सराईत गुन्हेगार तुरुंगात गेल्याने त्यांच्या जागी कोणताही भाई उरला नाही. गल्लीबोळांवर धाक ठेवणारे लोक नाहीसे झाले आणि हाच मोकळा परिसर आणि झालेली स्पेस गुन्हेगारीकडे झुकलेल्या अल्पवयीन मुलांसाठी सोन्याची संधी ठरली. हे अल्पवयीन मुले आता स्वतःला एरियाचा भाई समजून हिंसक मार्गाकडे वळले आहेत. गल्लीतल्या छोट्या भांडणातून सुरुवात झालेली त्यांची गुन्हेगारी आता हप्तेगिरी, वाहन तोडफोड आणि किरकोळ कारणावरून वार करण्यापर्यंत पोहोचली आहे. अनेक प्रसंगी तुरुंगातील काही जुन्या गुन्हेगारांनी आपली टोळी जिवंत ठेवण्यासाठी या मुलांशी संपर्क साधला, मोबाईलच्या माध्यमातून आदेश केले आणि भाईच्या नावाखातर गेम खेळले जाऊ लागले. आता फक्त गाडी, कपडे, बाटली आणि बिर्याणीच्या बदल्यात खून होतात. ही वस्तुस्थिती पोलिसांनाही हादरवणारी आहे. गुन्हेगारीचा हा नवा चेहरा पोलिसांसाठी डोकेदुखी ठरत आहे, कारण हे अल्पवयीन मुलगे कायदेशीरदृष्ट्या बालगुन्हेगार असल्याने त्यांच्यावरची कारवाई मर्यादित राहते. त्यातूनच ते पुन्हा बाहेर येऊन गुन्हेगारीचा नवा अध्याय सुरू करतात. समाजातील भयाचा तोल बिघडवणारी ही नवी पिढी मोबाईल, इंस्टाग्राम रील्स आणि रॅपर संस्कृतीच्या नादात भाईगिरीचा आकर्षक जीवन जगत आहे. पण या आकर्षणाच्या मागे उभा आहे एक सामाजिक स्फोटक प्रश्न, जो की अनुत्तरित आहे. त्यामुळे उठसूट मकोका लावून आपण गुन्हेगारी संपवली का, की नवे गुन्हेगार जन्माला घातले? आंदेकर आणि कोमकर टोळीयुद्धात शहरात तब्बल 3 निर्घृण खून झाले आहेत. पहिला खून वनराज आंदेकरचा, दुसरा खून आयुष कोमकरचा, तर तिसरा खून नुकताच गणेश काळेचा झाला आहे. बंडू आंदेकर याने आयुष कोमकर खून प्रकरणात कारागृहात जाण्याआधीच प्रतिस्पर्धी टोळीतील सदस्यांच्या कुटुंबियाची सुपारी देऊन ठेवली आहे. त्याने तब्बल 5 ते 7 जणांची सुपारी दिल्याचे सूत्रांनी सांगितले. यातील दोघांचा लागोपाठ निर्घृण खूनही झाला आहे. यामध्ये अल्पवयीन मुलांचा वापर करण्यात आला आहे. आता उर्वरित टार्गेटवर आहे. या टोळी युद्धात पोलीस फक्त चौकीत बसून पंचनाम्याचे काम करीत आहेत, तर दुसरीकडे आंदेकर टोळी प्रतिस्पर्ध्यांना पळू पळू मारत आहे. यामुळे शहरात खरंच पोलिसांची दहशत राहिली आहे का, असा प्रश्न उपस्थित राहत आहे.